व्यास मुनींना जेव्हा असंतोष झाला महाभारतीय युद्ध झाल्याच्या नंतर, तेव्हा व्यासमुनी शांत होण्यासाठी इतस्ततः जेव्हा फिरत होते तेव्हा आंध्र प्रदेशमध्ये या गोदावरीच्या काठावर ते येऊन पोहोचले. त्यांना या ठिकाणी समाधान वाटलं, शांती वाटली आणि मग या ठिकाणी माता सरस्वतीने त्यांना दर्शन दिलं. तेच या ठिकाणी हे मंदिर आहे. इथं लक्ष्मी मातेचंही मंदिर आहे आणि काली मातेचंही मंदिर आहे. महर्षी वेदव्यासांना याच ठिकाणी समाधान प्राप्त झालं. इथूनच त्यांनी वेदशास्त्रांची निर्मिती करण्याचं त्यांना ज्ञानही प्राप्त झालं. कालिदासांना याच ठिकाणाहून ज्ञान प्राप्त झालं आणि लघुसिद्धांत कौमुदी नावाचा जो व्याकरणाचा ग्रंथ आहे याचे कर्ते असणारे वरदराजाचार्य त्यांना सुद्धा याच ठिकाणी अनुष्ठान उपासना करून तत्वज्ञान प्राप्त झालं असं वर्णन इतिहासामध्ये आहे. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. आज आमच्या जीवनामध्ये एक महद्योग भाग्याचा दिवस आहे, कारण आम्ही आज श्री क्षेत्र बासर या ठिकाणी माता सरस्वतीच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. अनेक साधक या ठिकाणी येतात, अनुष्ठान करत असतात, माता सरस्वतीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून जातात. या क्षेत्राचं महात्म्य असं आहे की अजूनही लहान मुलांना या ठिकाणी आणलं जातं, त्यांच्या हातून अक्षर उपासना हा विधी या ठिकाणी माता सरस्वतीच्या संबंधाने करून घेतला जातो आणि त्यांच्या हातून पहिलं अक्षर या ठिकाणी लिहून घेतल्या जातं. सरस्वती मातेची त्यांच्यावर कृपा होते आणि ती मुलं भविष्यामध्ये विद्वान होतात, हुशार होतात, बुद्धिमान होतात, अशी या ठिकाणची एक मान्यता आहे. वसंत पंचमीच्या दिवशी या ठिकाणी फार मोठी गर्दी होते, यात्रा भरते. महर्षी वेदव्यासांना याच ठिकाणी येऊन समाधान प्राप्त झालं, वेदशास्त्र निर्माण करण्याचं ज्ञान प्राप्त झालं. वरदराजाचार्यांना व्याकरणाचं ज्ञान, शास्त्रीय ज्ञान याच ठिकाणी प्राप्त झालं. कालिदासांना सुद्धा याच ठिकाणी हे ज्ञान प्राप्त झालं आणि अजूनही अनेक साधक या ठिकाणी अनुष्ठान करून हे ज्ञान माता सरस्वतीच्या कृपाआशीर्वादाने प्राप्त करून घेतात. सरस्वती माता ही विद्येची अधिष्ठात्री देवता आहे. ज्ञानोबरायांसारख्या महापुरुषांनी, महात्म्यांनी सुद्धा आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया या शब्दातून माता सरस्वतीलाच वंदन केलेलं आहे. तेव्हा आजच्या या दिवशी या ठिकाणी आम्ही आलोत. अत्यंत धन्यतेचा, आनंदाचा हा दिवस आहे. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की या मंदिरामध्ये कोणत्याही खांबाला जर आपण एखादा आघात केला तर त्यातून सप्तस्वरांचा ध्वनी निघतो, असं या ठिकाणचं एक महात्म्य आहे. इथं जवळच व्यास गुफा आहे, व्यास महर्षींचं स्थान आहे.
समोर या ठिकाणी गंगा मातेचं मंदिर आहे. याच ठिकाणी लक्ष्मी मातेचंही मंदिर आहे, सरस्वतीचंही मंदिर आहे आणि माता कालीचंही या ठिकाणी मंदिर आहे. अशा प्रकारे हे अत्यंत जागृत अशा प्रकारचं देवस्थान. काश्मीरमध्ये एक सरस्वतीचं स्थान आहे आणि इथं आंध्र प्रदेशमध्ये आदिलाबाद जिल्ह्यामध्ये या ठिकाणी या बासर क्षेत्रामध्ये एक माता सरस्वतीचं मंदिर आहे. तेव्हा ये या मंदिरामध्ये येऊन हे दर्शन करून अत्यंत आनंद प्राप्त झाला. रामकृष्ण हरी. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायत पत्र नेत्र येन त्वया भारत तैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. महर्षी वेदव्यासांचं हे ठिकाण आहे श्री क्षेत्र बासर येथे. याच ठिकाणी वेदव्यास राहत होते. वेदशास्त्रांचं भाष्य निर्माण याच ठिकाणी वेदव्यासांनी केलं असं म्हटलं जातं.